बंगळुरूच्या कोरमंगला भागातील भार्गव गर्ल्स पीजीमध्ये रात्रीची भयान शांतता पसरलेली होती. रात्रीचे साधारणपणे 11:30-12 वाजले असतील. अंधार आणि शांततेचा फायदा घेत एक तरुण दबक्या पावलांनी त्या पीजीमध्ये शिरला. त्याच्या चेहऱ्यावर एक क्रूर निर्धार दिसत होता. बहुतांश खोल्यांचे दिवे विझलेले होते. प्रत्येक पाऊल टाकताना तो जणू एका मोठ्या गुन्ह्याच्या दिशेने जात होता. तो तिसऱ्या मजल्यावर पोहोचला आणि एका विशिष्ट खोलीचा दरवाजा त्याने वाजवला. आतून कोणीतरी दरवाजा उघडताच तो झटकन आत घुसला आणि दरवाजा आतून बंद करून घेतला. क्षणातच आतून एक किंकाळी ऐकू आली, जी त्या वातावरणामध्ये भयानक वाटत होती. त्या पीजी हॉस्टेलमध्ये मध्यरात्री नेमकं काय घडलं होतं याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. तो तरुण पीजी हॉस्टेलमधील एका रूममध्ये घुसल्यानंतर काही क्षणांनी एक मुलगी घाबरून बाहेर धावली. तिचा जीव वाचवण्याचा प्रयत्न व्यर्थ ठरला. तो तरुण तिच्या मागे बाहेर आला आणि तिच्यावर क्रूरपणे चाकू हल्ला सुरू केला. एका पाठोपाठ एक वार होत होते. मुलीच्या किंकाळ्यांनी संपूर्ण पीजी हादरून गेली, पण कोणीही मदतीसाठी पुढे आलं नाही. कदाचित भीतीमुळे कोणीही बाहेर येण्याचं धाडस केलं नाही. त्या क्रूर हल्ल्यानंतर त्या नराधमाने त्या मुलीचा गळा कापला आणि तो अंधारामध्ये पसार झाला. ही घटना इतकी धक्कादायक होती की संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. पोलिसांना तात्काळ माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले. ज्या मुलीची हत्या झाली तिचं नाव होतं कृती कुमारी. CCTV तपासणी आणि चौकशीतून आरोपीचे नाव अभिषेक घोसी असल्याचं निष्पन्न झालंय. तो मध्य प्रदेशमधील रायसेन जिल्ह्यातील बेगमगंजचा रहिवासी होता. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. अभिषेकला पकडण्यासाठी पोलीस भोपाळला पोहोचले. अखेर त्याला रायसेनमधून पोलिसांनी अटक केलेली आहे. चौकशीमध्ये अभिषेकने जे काही सांगितलं ते ऐकून पोलिसांना देखील धक्का बसलेला होता. कृती कुमारी जी त्याची एक्स गर्लफ्रेंड होती, तिची हत्या त्यानेच केलेली होती. पण इतकी क्रूरता का? पोलिसांनी खोलवर तपास सुरू केला. अभिषेक घोसी एका मुलीच्या प्रेमात होता. ती नोकरीसाठी बंगळुरूला गेली. तिच्या मागे अभिषेक ही बंगळुरूला आलेला होता. तिथे त्या मुलीची भेट कृती कुमारी सोबत झाली आणि त्या दोघी खूप चांगल्या मैत्रिणी बनल्या.
अभिषेक हा बेरोजगार होता, त्यामुळे त्याचे आणि त्याच्या प्रेयसीचे नेहमीच वाद होत असत. अनेकदा अभिषेक तिचा अपमान करत असे. हे पाहून कृतीने आपल्या मैत्रिणीला मदत केली आणि तिने आपल्या खोलीमध्ये राहण्यासाठी तिला घेऊन गेली होती. अभिषेकला हे सहन झालं नाही. कृतीमुळे त्याचे प्रेमसंबंध तुटले असा त्याचा समज झाला आणि त्याने कृतीचा सूड घेण्याचं ठरवलं. याच द्वेषभावनेतून त्याने 23 जुलैच्या रात्री पीजीमध्ये जाऊन कृतीची निर्घृण हत्या केली. या घटनेमधील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे एका गर्ल्स पीजीमध्ये अनोळखी तरुण इतक्या सहजपणे कसा काय शिरला आणि जेव्हा कृतीवर जीवघेणा हल्ला झाला होता तेव्हा एकही मुलगी तिला वाचवायला का पुढे आले नाही? या प्रश्नांची उत्तरे अजूनही गूढ आहेत. सध्या अभिषेक पोलिसांच्या ताब्यात आहे. सध्या व्हिडिओला आपण इथेच थांबवूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.